नमस्कार मित्रांनो, मी आगरी पोरे वेदांत आणि आता बघा आपण आहोत सद्गुरू मंदिर आणि आमचा हनुमंत मंदिर एकच आहे, त्या मंदिरात आहोत सध्या मित्रांनो. आणि आता इथूनच आम्ही थोड्या टायमात आमच्या प्रवीण काका यांच्या घरी श्री जन्माष्टमी म्हणजे आपली गोकुळाष्टमी याचा उत्सव साजरा होतो, तर तिथे आम्ही जाणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थी आमचा रात्रीचा गोविंदा आलेला आहे. त्या ठिकाणी बघा आमचा गोविंदा मंदिरात आलेला आहे. महादेव!
मित्रांनो बघा, काही अवघ्या क्षणातच आपला श्रीकृष्ण यांचा जन्म आता होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता प्रत्येकाने राहत ही बघा, गर्दी आता भरपूर झाली. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. आता थोड्या टाइमात जन्म होणार आहे श्रीकृष्णांचा. गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला,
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 प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला,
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 गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला रे प्यारे
आले निर्जर सकळ दुदुंबी नादे निराळ दुमदुमी ते धवा. आता भगवंताचा काय होणार आहे? अवतार होणार आहे. सर्वसामान्य जीवाचा काय होतो? जन्म होतो. पण प्रत्यक्ष भगवान काय करतो असतो? हा अवतार घेत असतो. ज्या ज्या वेळी दुष्ट शक्तींचा काय होते? वाढ होती, धर्म अधर्माचे वाढ होते आणि त्या त्या भगवान काय करतो? अवतार घेत असतो. मग भगवंताचा अवतार बघा, विमानाची झाली दाटी, वाव नाही नभा पोटी, करे ती देव सुमन वृष्टी, आनंदन पोटी समाये. मग काय झालंय?
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मधुस्नानं समर्पयामि, शर्करा स्नानं समर्पयामि, पंचामृत स्नानं शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता गरम पाणी. शुद्धोदक स्नानानंतर उष्णोदक स्नानं समर्पयामि. आता अत्तर दादा, अत्तर बॉटल घे, बॉटल.
महेश चल पुढे चल.
आता पुन्हा पाणी.
देवासाठी लोक ते मुस्लिम लोक बघा कसले करतो, 10 मिनिटं थांबताय ना, सगळं होतं ना. कोण पाळणा हलवला दिसायला या? बायको कुठे दिसली?
चला तिकडे.
हरीचं कीर्तन करी नामदेव बारावरी हो.
हरीचं कीर्तन करी नामदेव बसलाय पारावरी हो.
बसलाय बारावरी हो.
बसलाय पारावरी हो.
बसलाय बारावरी हो.
बसलाय पारावरी हो.
गोविंदा गोपाळा नारायण हरी हो.
गोविंदा गोपाळा नारायण हरी हो.
गोविंदा गोपाळा नारायण हरी हो.
गोविंदा गोपाळा नारायण कुलभूषणा श्रीनंद नंदना मनमोहना परमानंद कृष्ण बाळा जो जो रे. यदुकुळी आलासी वनमाळी कान्हा गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना करी बाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुणी वारे मोकळुनी शृंखला तोडोनी यमुना दुमंगोनी बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. रत्न जडित पालक गणते अमोलिक वरती पौडरे कुलतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद
नंदना रुद्रा करिवाळा
मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. पदवी यशोदा सुंदरी धर्मी ज्ञान दोरी जो जो रे. कुलभूषणा
श्रीनंद नंदना रुद्रा करिवाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे.
गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्णा परब्रह्मा अवतार बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंदन करिबाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडी मुकुट शोभतो बरा तुझे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास माझा वाटताय सगळा संकटी पावावे जीवावी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
युगे 28
विटवारी उभा वामन्य रखमाई तुझी दिव्य शोभा पुंडलिका भेटी ब्रह्मा आलेका चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलका. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठी कंठी कासे पीतांबर काठी देवासुरावर नित्याची भेटी गरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा
रखमाई वल्लावा राईच्या वल्लभ
जुलका. जय देव जय देव जय देव. नवीन वंदिन चरण ऋणान पाहिन रूप तुझे आनंद पूजन भावे वाणिन त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मतिर्न देवा पूजा तुझा स्वभावे. नारायण हरी ओम.
गोविंदा गोपाल नारायण हरी ओम.
गोविंदा गोपाळ नारायण हरी ओम.
गोविंदा गोपाल नारायण हरी ओम.
गोविंदा गोपाळ नारायण हरी ओम.
गोविंदा गोपाल नारायण हरी ओम.
नारायण हरी हो.
नारायण हरी ओम.
नारायण हरी ओ. गोविंदा गोपाला नारायण हरी ओ. गोविंदा गोपाला नारायण हरी. बसलाय पारावरी ओ, बसलाय पारावरी ओ. हरीचं कीर्तन करी नामदेव बसलाय पारावरी ओ. गोविंदा गोपाला नारायण हरी. मित्रांनो, आपल्याला प्रसाद वगैरे आले बघा. मंदार पाटील, आमच्या गावचा कर्णधार. शेजा. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, आता जेवणाचा वगैरे कार्यक्रम आहे. तर तुम्हाला आता ही जेवणाची नाही मी व्हिडिओ दाखवत. मित्रांनो, हा बघा आमचा उद्याचा श्रीकृष्ण. मित्रांनो, आमचा श्रीकृष्ण म्हणजे युगांश उद्या नक्कीच नटणार. आणि मित्रांनो बघा, तुम्हाला उद्या आहे ना आपली गोविंदाची पूर्ण म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार. ही पण तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय करा. आणि गोविंदाची हा बघा आपला उद्याचा श्रीकृष्ण युगांश. रामकृष्ण हरी मंडळी.